उपमुख्यमंत्री अजित पवार हे तब्बल 5 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री झालेत, मात्र मुख्यमंत्री होण्याची संधी त्यांना अद्याप मिळालेली नाहीये. अजितदादांच्या मनातली ही खदखद अनेकदा बाहेरही येते. बघूया. मुख्यमंत्रीपदाची इच्छा, पदरात निराशा. तब्बल 5 वेळा डीसीएम, कधी होणार सीएम? मी मागेच राहिलो, अजितदादांची खंत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा काही लपून राहिलेली नाहीये. 5 वेळा उपमुख्यमंत्री झालो, मात्र माझी गाडी काही पुढे गेली नाही, असं अजितदादा अनेकदा मिश्किलपणे सांगतात. त्यांच्या मनातली मुख्यमंत्री बनण्याची इच्छा त्यांनी कधीच लपवली नाही. बुधवारी ठाण्यातील कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोरही त्यांनी पुन्हा एकदा ही सल बोलून दाखवली आहे, अर्थात मिश्किलपणे.
तसं बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजींची टर्म 99ला सुरू झाली, त्याच्यामध्ये एकनाथरावांची 2004ला सुरू झाली. ह्या सगळ्यांच्यामध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे. मी 90ला बॅचचा आहे. हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत, परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले, मी मागच राहिलोय. मी गमतीनं काहींना म्हणालो, अरे तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेंना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार, मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड करून महायुती सरकारमध्ये सामील झाल्यानंतर घेतलेल्या मेळाव्यात सुद्धा अजित पवार यांनी ही खंत जाहीरपणे बोलून दाखवली होती.
खूप काही तुम्ही प्रेम दिलं, खूप काही 4-4 वेळेला का 5-5 वेळेला उपमुख्यमंत्री झालो, माझं तर रेकॉर्ड झालंय, पण तिथंच गाडी थांबते, पुढं काही जाईना. मला मनापासून वाटतं की मी राज्याचा प्रमुख व्हावं. माझ्या मनामध्ये काही गोष्टी आहेत त्या राबवायचं म्हटलं तर प्रमुख पद लागतं.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीच्या काळात ज्यांचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री असं सूत्र ठरलेलं होतं. 2004 मध्ये राष्ट्रवादीचे आमदार जास्त असूनही शरद पवार यांनी मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं. शरद पवारांचा तो निर्णय अजित पवारांना आवडला नव्हता. त्याबाबतची ही नाराजी त्यांनी उघड व्यक्त केली.
2004च्या बद्दल मधी पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं की 2004ला जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री केला असता तर पक्ष फुटला असता. दादांत खोटं आहे, दादांत खोटं. मी त्यावेळेस होतो, त्याच्यामध्ये आम्ही सगळेच जण होतो, भुजबळ साहेब होते, प्रफुल्लभाई होते, तटकरे साहेब होते, सगळे आम्ही होतो. उलट आम्हाला वाटत होतं ते करावं आणि मी तर त्यावेळेस मुख्यमंत्री पदाचा मध्ये इंटरेस्टेड नव्हतो त्यावेळेस. तर
Ajit Pawar म्हणजे राज्याच्या राजकारणातलं बेधडक व्यक्तिमत्व. त्यांच्या नेतृत्वाचा आणि कामाचा आवाका संपूर्ण maharashtra ने पाहिलाय. मात्र या धडाडीच्या नेत्याला मुख्यमंत्रीपदानं वारंवार हुलकावणी दिली आहे. आता गुलाबी जॅकेट घातल्यानंतर तरी त्यांचं हे गुलाबी स्वप्न पूर्ण होतं का ते पाहायचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 taas.